नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राज्यातील सुमारे आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना कृषी सौर पंपाचे वितरण केले जाणार आहे. याबाबतची घोषणा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी विधानसभेमध्ये दिली आहे. राज्याचा अर्थसंकल्प मांडताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली. तर या योजनेसंदर्भात जवळपास एक लाख कृषी पंप हे पी एम कुसुम योजनेअंतर्गत राज्यात वितरित करण्याचे उद्दिष्ट नियोजित आहे. तर यापैकी राज्यात अठ्ठ्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न कृषी पंप बसवण्यात यशस्वी झाले आहेत. याबाबतची माहिती विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. तसेच अपारंपरिक ऊर्जेचा वापर करण्यासाठी ऊर्जा क्षेत्रामध्ये तब्बल चाळीस टक्के नियोजित वापर करण्याचा शासनाचा मानस आहे. तसेच केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे केंद्रात व महाराष्ट्रात राज्यात रूफ टॉप सोलर ही योजना लागू करण्यात येत आहे. या योजनेसाठी केंद्र सरकारकडून जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचे अनुदान देण्यात येणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली. व त्याचबरोबर सर्व योजनांसाठी सौर ऊर्जाकरण करण्यासाठी येत्या दोन वर्षामध्ये या योजनांसाठी विशेष निधी उपलब्ध करून देण्याचे हे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. या योजनेचा उद्देश, योजनेचे फायदे, अर्ज कुठे करायचा, अर्ज कसा करायचा, योजनेची पात्रता काय आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती सेवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. याआधी राज्यात दोन हजार एकवीसमध्ये पंतप्रधान सौर कृषी पंप योजना लागू केली. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सादर केलेल्या बजेटमध्ये पी एम कुसुम योजनेअंतर्गत एक लाख कृषी पंप बसवले जाणार असल्याचे उद्दिष्ट ठेवले. आता ही magel tyala solar pump yojana शेतकऱ्यांसाठी असून ज्यांच्या शेतात वीज नाही त्यांना ही सौर पंप देण्यात येणार आहे. ही योजना राबवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे उन्हाळ्यात सध्याची स्थिती पाहता पिकांना पाणी देणे हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तसेच विजेवर लोड आल्यामुळे देखील विजेचा तुटवडा जाणवत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. यासाठी शासनाने magel tyala solar pump ही घोषणा केली आहे. शासनाने शेतकऱ्यांचा सर्व अडचणी जाणून घेऊन ज्या परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे ते बघून सोलर पंप बसवण्यासाठीची तयारी शासनाने दर्शवली आहे. शेतकऱ्यांना वीज बिल भरावे लागणार नाही अशी ही योजना आहे. मुख्य उद्देश म्हणजे याआधी शेतकऱ्यांना रात्रीची वीज उपलब्ध होत होती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकत होता व शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत होता. सौर पंपामुळे शेतकऱ्यांना दिवसाही वीज उपलब्ध होणार आहे. राज्यात सध्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये लाईटचे प्रमाण कमी असल्याचे पाहायला मिळते व त्यामुळे शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न उद्भवत असतो. तसेच शेतकऱ्यांना लाईट बिल हे जास्त प्रमाणात येत असल्यामुळे त्यांच्या आवाक्याबाहेरचे असते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये लाईट कट केली जाते किंवा शासनाकडून तोडली जाते. शेतकऱ्यांना या योजनांमुळे लाईट बिल कमी येणार आहे व सोलर बसविल्यामुळे लाईटीवरील खर्च देखील कमी होणार आहे. तर या योजनेमुळे नक्की शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? या योजनेमुळे वीज बिलात बचत होणार आहे, पिकासाठी पाण्याची उपलब्धता वाढणार आहे, त्यामुळे पिकाच्या उत्पादनातही वाढ होणार आहे. शेतकऱ्यांसमोर शाश्वत शेतीचा पर्याय उपलब्ध असणार आहे. तर या योजनेसाठी ज्या पात्रता लागणार आहे त्या म्हणजे शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे.
शेतकऱ्याकडे स्वतःची शेती असणे आवश्यक आहे. शेतात वीज पुरवठा नसावा. या योजनेसाठी अर्ज कसा करावा? शेतकरी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधावा लागेल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या सांकेतिक स्थळावर तुम्ही भेट देऊ शकता किंवा कृषी विभागाच्या जवळच्या कार्यालयात जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. अशाच प्रकारे शेतीविषयक माहिती, नवनवीन योजना, शासकीय पातळीवर होणारे निर्णय, केंद्र व राज्य शासनाच्या योजना, शेतीविषयक मार्गदर्शन, शेतीपूरक उद्योग, शेतीतील अडचणी, शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान, चालू घडामोडी, शेती शिक्षण अशा बऱ्याच गोष्टीवर माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या माहिती सेवा या चॅनलवर पाहावयास मिळेल. त्यामुळे अजूनही तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.